Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून मागील वर्षी वेळेमध्ये अर्थसहाय्य मिळाल्यामुळे प्राण वाचलेल्या दुवा या चिमुकलीचा आज महिला दिनी पहिला वाढदिवस हातकणंगले येथे झालेल्या शिवराज्य भवन कोनशिला अनावरण कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वैद्यकीय शिक्षण तथा जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये केक कापून हा वाढदिवस करण्यात आला आहे. यावेळी विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा वैद्यकीय समन्वयक प्रशांत साळुंखे, साई स्पर्श हॉस्पिटलचे डॉक्टर विजय गावडे तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून वेळेत अर्थसहाय्य मिळाल्यामुळे प्राण वाचलेल्या चिमुकलीच्या आईने कोल्हापूरमध्ये तेरा जून दोन हजार तेवीस मध्ये तपोवन मैदान येथे झालेल्या शासन आपल्या दारी कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून आभाराचे पत्र दिले होते. तसेच मुख्यमंत्री श्री शिंदे यांचे ऋण व्यक्त करण्याच्या भावनेने त्यांनी मुलीचे नाव दुवा असं ठेवल्याचे तिची आई फरीन मक्कुबाई यांनी मुख्यमंत्र्यांना सांगितले होते. आज याच दुवाचा पहिला वाढदिवस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये साजरा झाल्यामुळे खूप आनंद झाल्याची भावना तिची आई फरीन मक्कुबाई यांनी व्यक्त केला.
दुवा. आठ मार्च दोन हजार तेवीस गेल्याच वर्षी आजच्याच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात महिला दिनाचं तेजोमय वातावरण फुलू लागलं होतं आणि याच दिवशी कोल्हापूर जवळच्या कागलच्या मकुबाई या मुस्लिम परिवारामध्ये एका चिमुकलीचा जन्म झाला. महिला दिनीच तिचा जन्म झाला म्हणून कुटुंबात आनंद पसरला. मात्र हा आनंद अचानक घुसमटला. आईचं दुग्धपान करताना ते दूध तिच्या छातीत भरलं आणि तिचा श्वास पूर्ण बंद झाला. ती काळी निळी पडू लागली. तिला अँब्युलन्समधून कोल्हापूरच्या साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटलमध्ये आणलं. उपचारांचा खर्च होता तीन ते चार लाख रुपये. या खर्चाच्या अंधकारामध्ये त्यांना गवसला एक दीपस्तंभ मुख्यमंत्री सहायता निधीचा. छत्रपती शिवरायांच्या आदर्श राज्यप्रणालीचा वसा वारसा घेऊन आणि हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेतून अशी धडाडीची कृतिशीलता दाखवणारं आपलं सरकार सत्तेवर आलं. महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब अहोरात्र दीन दुबळ्या गरीब जनतेसाठी झटू लागले. वैद्यकीय मदत कक्षाचे कोल्हापूर जिल्हा समन्वयक प्रशांतजी साळुंखे, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचे राज्य प्रमुख मंगेशजी चिवटे यांनी योग्य मार्गदर्शन केलं. स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी तत्परता दाखवली आणि अल्प कालावधीत या चिमुरडीच्या उपचारांसाठी अडीच लाखांचा निधी उपलब्ध केला. Doctor Vijay Gawade, doctor Amol Girwalkar, doctor Venkatesh Tarkasban, doctor Amar Naik यांच्या अथक प्रयत्नांनी चिमुकलीला योग्य उपचारातून जीवदान मिळालं.
चिमुकल्या जीवाला नवा श्वास मिळाला. सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब कोल्हापूर दौऱ्यावर असताना मकुबाई कुटुंबानं त्यांची भेट घेऊन आभाराचं पत्र दिलं. तेव्हा शिंदे साहेबांनी बाळाला हातात घेऊन आशीर्वाद दिला. साहेबांच्या आशीर्वादामुळे तिचा जीव वाचला म्हणून फरीन मकुबाई या तिच्या आईनं लेकीचं नाव ठेवलं दुवा. धन्यवाद सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब. आपल्या रूपानं आज महाराष्ट्राला नवा सूर्य लाभला, तो सदैव तेजाळत राहील.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.